KP News channel.
Gir गाय ही भारतातील प्रसिद्ध दुधाळ जनावरांची जात आहे. गुजरातमधील जुनागढ, भावनगर, राजकोट आणि अमरेली जिल्ह्यांसह काठियावाडमधील गीर टेकड्या आणि जंगले या जातीचे मूळ ठिकाण आहे. गंगापूर तालुक्यातील वाहेगाव येथे एका हौशी शेतकऱ्यांनी चक्क आपल्या बंगल्यातच केली गीर गायीसाठी सोय. भगवान कडू पाटील हिवाळे यांनी आपल्या बंगल्यातच गायीसाठी स्वतंत्र गोठा तयार केला आहे. गायीच्या देखभालीसाठी चारापाणी त्यांच्या घराच्या मंडळी बघतात. सहा गायीसाठी सहा फॅन गोठ्यात लावलेले आहे. दिवसातून तीनदा गोठ्याची साफसफाई करण्यात येते. हिवाळे यांनी गीर गायीविषयी माहिती देताना सांगितले की, गीर प्राण्यांचे शरीर योग्य प्रमाणात असते. गीर गाई दुधाला कमी असते, पण त्याच्या दुधात पौष्टिकता असते आणि दुधाला शहरी भागात प्रति लिटर 150 ते 100 रुपयाचा भाव असतो. गीर गाईच्या शेणापासून घर सारल्याने कीटकनाशक घरात येत नाही, रोगराई पसरत नाही.
माझं नाव भगवान कडू पाटील हिवाळे, राहणार वायगाव, तालुका गंगापूर. माझ्याकडे 4-5 गीर गाई आणि 2-3 छोट्याशा त्यांचे वासरं वगैरे आहे. या गीर प्रजातीचे असून यांचं गोमूत्र एकदम शुद्ध आणि आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. यांचं दूध अत्यंत पोषक असतं आणि त्याच्यात सगळे काही घटक असतात. त्यांचं शेण पण एकदम आरोग्यासाठी ते उपयोगी असतं आणि त्यांच्या दुधापासनं सोन्यासारखा अंश मिळतो आणि तो दुधात उतरून माणसाला त्याचा फायदा होतो असं म्हणतात. आणि यांच्या गोमूत्रापासून बहुतेक आजार माणसाला होत नाही. त्यांच्या अंगावर हात फिरवला तरी पण माणसाला खूप आजार होत नाही.
बरं,
त्यामुळे आम्ही घरच्या वापरासाठी ते चांगल्या प्रकारे सांभाळतो आम्ही.
बरं, हे शेतकरीने कधी गीर गाय याचा फायदा आहे का?
खूप फायदा आहे त्यांचा.
म्हणजे याचा दुधाचा काही
त्यांचं दूध औरंगाबाद सारख्या ठिकाणी 150 रुपये लिटर आहे. गंगापूरला आपल्या 100 रुपये लिटर आहे. आमच्या गावात 50-60 रुपये लिटर आहे. आणि याचा फायदा असा आहे की याच्यात कोणत्याही प्रकारचं केमिकल वगैरे मिक्स नसतं आणि 100% नैसर्गिक दूध हे जे देवाने बनवले ते ह्याच गाईचं आहे. बाकी उरलेलं सगळं दूध हे की नाही मानवनिर्मित आहे. नाही, प्रत्येक शेतकऱ्याकडे एक गाय, दोन गाय अशा खूप ठिकाणी असतात. काहींचे यांचे मोठे मोठे गोठे आहे त्यांचे. पण आपण घरासाठी, उपयोगासाठी 5-6 सांभाळतो. चांगल्या सांभाळतो, पण आपण ज्या पण सांभाळतो त्या.
ना ना नफा ना तोटा.
ना नफा ना तोटा.
तर तुमच्यापाशी सध्या आता किती आहे, त्याची संख्या किती आहे?
सहा आहे त्या.
हां, त्यांना खाद्याचं काय त्याचं आपल्या सर्वसाधारण जनावरासारखंच आहे का त्यांचं काही खाद्य वेगळं आहे?
आपल्या जनावरासारखेच आणि भारतीय वातावरणातल्या, या महाराष्ट्रीयन वातावरणातल्या. यांना मुरघास, मक्का, मक्काचा मुरघास, घास, चारा, वाळलेला, ज्वारीचा चारा खूप पौष्टिकपणे खातात त्या. त्यांचा काही त्यांना दवाखान्याचा खर्च एक रुपया मेंटेनन्स नाही.
बरं, हे आत्ता सध्या आम्ही गोठा बघितला या गायाचा, ते आपल्या घरामध्ये इतकी साफसफाई नाही, इतकं साफसफाई गोठा यांना ठेवावं लागतं. वरती सहा फॅन लावलेले आहे.
हे आपण त्यांना घरचं फॅमिली मेंबरच समजतो. आम्हाला कधी असं वाटतच नाही ते आमच्या गाय आहे. आम्हाला असं वाटतं ते आपल्या कुटुंबाचे मेंबर आहे. आम्ही इतकं सांभाळतो त्याला. त्याच्यात आमच्या बाया ज्या लेडीज आहेत त्या खूप मेहनत घेतात आणि त्या त्यांच्यामुळेच त्या एवढ्या व्यवस्थित आहे, साफ स्वच्छ आहे.
त्यांच्या निगराणीमध्ये दोन माणसं लागत असेल.
हा, दोन माणसं गुंततात त्यांचे, एक माणूस आणि एक बाई.
बरं बरं, धन्यवाद आमच्या चॅनलशी थोडीशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद सर.
ओके.